हर घर संविधान अभियानांतर्गत समाज कल्याण विभाग गोंदिया, संविधान मैत्री संघ गोंदिया व जिल्ह्यातील शाळेच्या संयुक्त विद्यमानाने संविधान गौरव प्रतियोगिता परीक्षा 2025चे सर्व जिल्ह्यातील शाळांमध्ये आयोजन 5 ऑक्टोबरला करण्यात आले होते. तिरोडा तालुक्यातील 16 केंद्रांमधील 901 विद्यार्थ्यांनी संविधान गौरव परीक्षा दिली. संविधानाचे महत्त्व विद्यार्थ्यांना कळावे यासाठी ही परीक्षा सर्वत्र जिल्ह्यातील शाळेमध्ये आयोजित केली होती. संविधानाचे 75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल या प्रतियोगिता परीक्षेमध्ये 60 पर्यायवाचक प्रश्न तर 15 वर्णनात्मक प्रश्न असे एकूण 75 प्रश्नाला 100 गुण होते. जिल्ह्यात व तालुक्यातील सर्व शिक्षक, परीक्षा आयोजक, स्वयंसेवक यांनी उत्तमरित्या आपले कार्य करून योग्यरित्या परीक्षा पार पाडली. अमरदीप बडगे, गोंदिया प्रतिनिधी.
सर, त्यांची माझ्याकडे फोटो नाही आहे, माझ्याकडे फोटो येईल.
मी राजेश बानासुरे, राहणार तिरोडा. संविधान गौरव प्रतियोगिता परीक्षा आज तिरोडा येथील जिल्हा परिषद कन्या शाळेमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. तसेच यापूर्वीसुद्धा परीक्षा घेण्यात आलेली होती. आज दिलेले जे प्रश्नपत्रिका आहे आणि त्यातील MCQs विस्तारित असलेले प्रश्न, 2 मार्क्स असो किंवा 4 मार्क्स असो, सर्वांचे जे प्रश्न बनवलेले आहेत ते खूप चांगले आहेत आणि अशाच प्रकारे परीक्षा आमच्या जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात घेण्यात यावी आणि दरवर्षी व्हावी अशी आमची मनापासून इच्छा आहे. आणि या परीक्षेद्वारे वेगवेगळ्या शाळेतील विद्यार्थी आणि पालकवर्गसुद्धा यांनी संविधान परीक्षेसाठी जे छोटी पुस्तिका बनवण्यात आलेली आहे त्या पुस्तिकेचे वाचन सर्वांनी करण्यात यावं आणि त्या पुस्तिकेमधले मूल्य सर्वांनी आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करावा.
छोटी.
एवढेच माझे बोलून दोन शब्द संपवते.
धन्यवाद, धन्यवाद, thank you.
माझे नाव जतीन कुमार येडे, मी राहणार गुमाधावडा. आज <clears throat> संविधानाचे गौरवशाली 75 वर्षानिमित्त झालेल्या संविधान गौरव परीक्षेबद्दल आम्ही इथे परीक्षा द्यायला आलो होतो. आमच्याबरोबर तिरोडा तहसील आणि इतर गावातले विद्यार्थी पण आमच्याबरोबर यांनी एक्झाम दिलेला आहे. एक्झाम जर सांगायचं झालं तर एक्झामचा फार चांगला असा अनुभव आम्हाला आलेला आहे. आम्हाला मिळालेली जी एक माहिती पुस्तिका, त्या माहिती पुस्तिकेतून आम्हाला संविधानाबद्दल, त्याचप्रमाणे <clears throat> महाराष्ट्रातील संत आणि महाराष्ट्रातील महामानवांच्या विचारांचा उदात्त असा आदर्श आमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. म्हणून आम्ही गोंदिया जिल्हा संविधान
मैत्री संघ.
मैत्री संघ याचा फार फार आभार मानतो आणि असे एक्झाम तुम्ही प्रत्येक वर्षी कंडक्ट करा म्हणून आम्ही तुम्हाला एक विनंती करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.